मुंबई आणि आसपासच्या MMR रिजनला अखंड वीज पुरवठा उपलब्ध करून देणाऱ्या महत्त्वाकांक्षी मुंबई ऊर्जा मार्ग प्रकल्पाने आता चांगलाच वेग घेतला आहे. या प्रकल्पाअंतर्गत संबंधित शेतकरी आणि जमीन मालकांना मोठा मोबदला मिळत असल्याने जमीन मालक स्वतःहून पुढे येत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून शहापूर तालुक्यातील सुरेश तुकाराम राऊत या जमीन मालकाला कोट्यवधी रुपयांचा मोबदला प्राप्त झाला आहे. मुंबई ऊर्जा मार्ग प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांनी स्वतः राऊत यांच्या घरी जाऊन त्यांच्याकडे या निधीचा धनादेश सुपूर्द केला. ट्रान्समिशन नेटवर्कलाही बळ देण्याचे काम. गेल्या दशकभरात मुंबईसोबतच त्याच्या आसपासच्या महानगर परिसरामध्ये म्हणजेच MMR region पायाभूत सुविधांचा अत्यंत वेगाने विकास होतोय. परिणामी या भागामध्ये औद्योगिक आणि रहिवासी अशा दोन्ही क्षेत्रामध्ये प्रचंड अशी वाढ झाल्याने विजेची मोठी मागणी पाहायला मिळत आहे. वाढता वीज वापर लक्षात घेता अशावेळी या ठिकाणी अखंडित वीज उपलब्ध असणे ही काळाची गरज बनली आहे. ही गरज ओळखूनच केंद्र सरकारने ऊर्जा मंत्रालयातर्फे मुंबई ऊर्जा मार्ग हा आंतरराज्यीय महत्त्वाकांक्षी प्रकल्प उभारण्यास सुरुवात केली आहे. मुंबई ऊर्जा मार्ग प्रकल्पाच्या माध्यमातून अखंड वीज पुरवठ्यासाठी एक आंतरराज्यीय ट्रान्समिशन नेटवर्कची म्हणजेच ISTS उभारणी केली जात आहे, ज्यामुळे मुंबई आणि MMR रिजनसाठी तब्बल 2000 मेगावॉट अतिरिक्त वीज पुरवठा उपलब्ध होऊ शकणार आहे. त्यासोबतच या भागासाठी सध्या अस्तित्वात असलेल्या वीज पुरवठ्याच्या ट्रान्समिशन नेटवर्कलाही बळ देण्याचे काम या महत्त्वाकांक्षी प्रकल्पातून केले जाणार आहे. मुंबईसह आसपासच्या MMR परिसराला अखंड वीज पुरवठ्यासाठी केंद्र सरकारतर्फे मुंबई ऊर्जा मार्ग प्रकल्पाचे काम सुरू करण्यात आले आहे. हा प्रकल्प राबवताना दिल्या जाणाऱ्या मोबदल्याच्या दरामध्येही राज्य सरकारने पूर्वीच्या दरापेक्षा घसघशीत वाढ केली आहे. तर प्रकल्पाचे काम करताना किंवा काम पूर्ण झाल्यानंतरही सातबाऱ्यावर संबंधित जमीन मालकाच्याच नावे ही जमीन राहणार असल्याची तरतूद करण्यात आली आहे. ज्या ठिकाणी या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाच्या ट्रान्समिशन लाईनसाठी टॉवर उभारले जात आहेत, केवळ टॉवरच्याच नव्हे तर वीज वाहिनी ज्या जमिनीवरून जाईल त्याचाही घसघशीत मोबदला दिला जात आहे. तर प्रकल्पाच्या कामासाठी सरकार कोणत्याही प्रकारचे भूसंपादन करत नसून संबंधित जागेच्या सातबाऱ्यावर मूळ मालकाचेच नाव राहत आहे. ही देखील या प्रकल्पाची आणखी एक जमेची बाजू आहे. याच प्रकल्पांतर्गत शहापूर तालुक्यातील सुरेश तुकाराम राऊत या कुटुंबाला नुकताच मोबदल्याचा धनादेश मुंबई ऊर्जा मार्ग प्रकल्पाचे अधिकारी सुरजित नारायण यांच्या हस्ते देण्यात आला. त्याबद्दल संपूर्ण राऊत कुटुंबियांनी जोरदार आनंद व्यक्त करण्यासह मुंबई ऊर्जा मार्ग प्रकल्प आणि सरकारचे आभार मानले. तसेच मुंबई ऊर्जा मार्ग प्रकल्प अधिकाऱ्यांनी मोबदल्याबाबत आपल्याला दिलेला शब्द 100% पाळल्याची भावना सुरेश राऊत यांनी यावेळी व्यक्त केली.
या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाला ज्या प्रकारे लोकांचे सहकार्य लाभत आहे ते पाहता हा शासनाचा नव्हे तर लोकांचा प्रकल्प झाला आहे. ठरवून दिलेल्या कार्यकाळात हा प्रकल्प बनणे जितके आवश्यक आहे तितकेच लवकरात लवकर संबंधित जागा मालकांना, शेतकऱ्यांना त्याचा मोबदला प्राप्त होणे हे देखील आमच्यासाठी तितकेच महत्त्वाचे आहे, अशी प्रतिक्रिया मुंबई ऊर्जा मार्ग प्रकल्पाच्या सुरजित नारायणन या अधिकाऱ्यांनी दिली.
नमस्कार, मी सुरेश तुकाराम राऊत, राहणार वाळकस. माझं शिक्षण MS steno इतकं झालेलं आहे. सर, काय झालं माहिती आहे का, मी 1/12पासून तर जवळजवळ 4/4/2024पर्यंत जवळजवळ 4 महिने मी प्रस्तावाच्याच पाठीमागे होतो. आणि प्रस्ताव मी प्रकल्प अधिकाऱ्यांना सांगायचो का बाबा साहेब, हे माझा प्रस्ताव वाचा, याच्यात जरासंसुद्धा गफलत किंवा चुकीचा असेल तर मला काही देऊ नका, एकही रुपया देऊ नका. अशा पद्धतीत त्यांचा प्रस्ताव बऱ्याच ठिकाणी पडताळण्या झाल्या, सगळं हे झालं. माझ्या पंचनामे जाब जबाब सगळ्या प्रकारे जे जे होते त्या प्रकारे सगळं झालं. आणि फायनल प्रांत अधिकाऱ्याने एक आदेश सोडला का 4/4/2024ला जे मला प्रांत अधिकाऱ्यांनी ऑर्डर दिली आणि त्या ऑर्डरमध्ये प्रांत अधिकाऱ्यांनी सांगितलं का हे घ्या तुम्हाला लेटर, हे लेटर घेऊन तुम्ही ऊर्जामध्ये जावा आणि ऊर्जामध्ये द्या, ते कोणत्याही परिस्थितीत तुमचं हे मंजूर करणार, कारण माझा तसा आदेश आहे. आणि त्या आदेशावर जवळजवळ माझं त्यांनी एक अप्रोल झालं आणि अप्रोलचं मला तिथे मी ज्या ज्या वेळेस प्रकल्प कार्यालयात जायचो त्या त्यावेळेस त्यांनी मला दाखवलं का राऊत सर, हे कसं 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 अप्रोल झाले, तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी तुम्हाला 2 दिवसात DD देईल, 2 दिवसात DD देईल. सर, 15 दिवस झाले तरी 2 दिवसांनी DD घेत, कारण त्यांच्या प्रोसेस चालू होती. आणि असं करता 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 2 दिवस करता करता अचानकपणे सुरजित सर, अंकित सर एका पाठोपाठ येऊन जे मला DD देतो असं सांगितलं होतं आणि खरोखर DD घेऊन आले, हे मला एक स्वप्न पडल्यासारखं वाटलं. आणि अंकित सरांनी, सुरजित सरांनी माझ्या हातात जो DD दिला, मला एवढा भरभरून आलं का मला तो DD न घेता मी सांगितलं माझ्या धर्मपत्नीकडे द्या, आणि तिला पण जो आनंद झाला असेल तो आता मी काही सांगू शकणार नाही. अशा पद्धतीत आम्हाला भरपूर आनंद झाला. आणि त्यांनी दिलेला जो शब्द होता तो 100% 100% तंतोतंत त्यांनी पाळला.
याच्यामध्ये फक्त नाव सांगा की कोणाचे तुम्ही आभार मानाल?
मी याच्यात प्रथमतः मला जी व्यक्ती भेटली ती म्हणजे सुरजित नारायणन साहेब. आणि ह्याच साहेबांनी मला जो पूर्ण दरवाजात जो विश्वास दिला तो शेवटपर्यंत विश्वास टिकून राहिला. आज पण त्यांच्या मोबाईलमध्ये माझं लेटर लेटर छोटे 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 असे प प टाईप केलेले ह्या भेटतील तुम्हाला. आणि त्याच्यानंतर अंकित सरांची मी जिथे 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 भेट घेतली तिथे अंकित सरांनी मला मस्तपैकी आधार दिला आणि मी जास्तीत जास्त आणि निनाद पितले साहेबांनी एकच दिवस भेटले, पण ते तुम्हाला कोणताही अडथळा येणार नाही हा एक विश्वास दिला. हे तीन लोक माझ्या एक याच्यात आली आणि त्यांनी 100% पूर्ण केला.
नमस्कार, मी सुप्रिया राऊत. माझ्या मिस्टरांचं खूप प्रयत्न चालू होतं आहे जमिनीचा मोबदला भेटण्यासाठी आणि आज तो मोबदला भेटला. त्याच्यासाठी मी खूप सरांचे सगळ्या म्हणजे जेवढ्या सरांनी त्यांना विश्वास दिला होता, शब्द दिला होता, तो पाळला, त्यांचे खूप मी आभारी आहे. आणि म्हणजे खूप प्रयत्नाला यश आलं आणि आज ते माझ्या घरी आलेत मला DD देण्यासाठी, तर त्यांचे खूप मी आभार मानते. आणि असं असं समजता का माझ्या घरी देवच आलेत आणि त्यांचे ऋणी आहे मी सर.
तो सबसे पहली बात कि जिस तरह से लोगों का पूरा सहकार्य मिला है इस पूरे मुंबई ऊर्जा मार्ग लिमिटेड प्रोजेक्ट को, सो ये प्रोजेक्ट किसी कंपनी का नहीं, शासन का नहीं होके अभी ये आम लोगों का ही प्रोजेक्ट बन चुका है. तो इस बात की खुशी है कि जो हमने प्रयास किया था कि ये प्रकल्प बनना एक निश्चित समय सीमा में जितना ज़रूरी है, उतना ही ज़रूरी उस निश्चित समय सीमा में सभी को इसका कंपनसेशन या मुआवजा जो है वो भी मिल जाए, ये सुनिश्चित करने के लिए हमने भी काफ़ी प्रयास किए. हर लेवल पे, वो प्रांत हो, वो कलेक्टर हो, सेक्रेटरी हो, सभी से बात करके हमने कोशिश किया कि जितने भी हितग्राही किसान हैं सबको समय पे मुआवजा मिल सके. और इस बात की बहुत खुशी है कि जब लोग बताते हैं कि नहीं, आपके प्रकल्प में जो आपने शब्द दिया उसको आपने पाला, इस बात की खुशी है कि आज के डेट में हमने अगर कुछ समय सीमा तय किया है वो सिर्फ प्रकल्प के प्रोग्रेस के लिए ही नहीं है, जबकि ये भुगतान के लिए भी समय सीमा है, जिसकी मेरी पूरी टीम इसके लिए बहुत मेहनत करती है और इसके लिए मैं सभी का धन्यवाद देता हूँ जो भी हमारे टीम में है, और लोगों का भी धन्यवाद देता हूँ. धन्यवाद.
रिपोर्ट शहापूर, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.